टीपू सुलतान जिंदाबाद. शेरे मैसूर टीपू सुलतान जिंदाबाद.
हजरत टिपू सुलतानांचा प्रथम प्रथम स्वातंत्र्य सेनानी टिपू सुलतानांचा, प्रथम मिसाईल मॅनचा, प्रथम मिसाईल मॅनचा, हजरत टिपू सुलतानांचा.
थोर स्वातंत्र्य सेनानी हजरत टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त भोकरदन शहरातील आणि तमाम जनतेला मी अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. हजरत टिपू सुलतान हे भारतातले मिसाईल मॅन म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांच्या शासनकाळात त्यांनी आधुनिक शस्त्र आणि एक चांगली शेतकऱ्यासाठी नीती वापरून भारताच्या प्रगतीसाठी त्यांनी भरपूर प्रयत्न केलेले. इंग्रजांच्या गुलामीतून मुक्ती, भारत मुक्त होण्यासाठी त्यांनी वेळोवेळी आपली अ, सर्वस्वपणाला लावून आ, आपलं अ, त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत ते इंग्रजाविरुद्ध लढले. आज त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना त्रिवार अभिवादन.
देश के प्रथम स्वतंत्रता सेनानी हजरत टीपू सुल्तान, जिनको कि स्वतंत्रता सेनानी के नाम से जाना जाता है, लेकिन साथ ही साथ साथ ही साथ उन्होंने मनुस्मृति पे भी एक बहुत बड़ा अपघात किया था, जिसको अक्सर छुपाया जाता है। जबकि मनुस्मृति के टाइम में हमारे देश के अंदर एस सी एस टी की महिलाओं को स्तन ढकने का अधिकार नहीं था। अगर और उनके अलावा अगर कोई ऐसा करता था तो उसको स्तन टैक्स देना पड़ता था, जिस पर टीपू सुल्तान ने सबसे पहले रोक लगाई और इस कुप्रथा का अंत किया. इसके इसीलिए हजरत टीपू सुल्तान को जाना जाता है. उन्होंने देश के जो महिलाएं हैं उनको इतना बड़ा उपकार किया है. उनको ये बात मालूम होनी चाहिए, ये संदेश उन तक पहुंचना चाहिए कि हजरत टीपू सुल्तान ने देश के साथ साथ उनके लिए क्या किया है. उनका अंग्रेजों पर इतना बड़ा वर्चस्व था कि उनके मौत के तीन दिन बाद भी उनकी डेथ बॉडी के पास आने की ये फिरंगियों की हिम्मत नहीं थी और उस टाइम में उनसे फिरंगी घबराते थे. आज की तारीख में आज जो फिरंगियों की नाजायज औलाद है, उनमें आज भी हजरत टीपू सुल्तान का खौफ जिंदा है, ये दिल के अंदर जिंदा है.
टीपू सुल्तान रहमतुल्लाह अलैह को की जयंती पर नमन और यहाँ पर जो भी लोग मौजूद हैं, उनका सबका हम शुक्रिया अदा करते हैं. और आजी माजी नगर सेवकों से, जो कि अभी कोई भी संविधान पद पर अभी मौजूद नहीं है, लेकिन दिसंबर के महीने में संविधान पद पर मौजूद हो जाएंगे, उनसे हमारी यही गुजारिश रहेगी कि भोकरदन में टीपू सुल्तान रहमतुल्लाह अलैह का भव्य स्मारक बनाया जाए. इतना कह के मैं अपनी बात ख़त्म करता हूँ.
क्रांतिकारी जय भीम. आज हजरत टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त भीम आर्मी भोकरदन कमिटीतर्फे सर्व नागरिकांना टिपू सुलतान यांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
व टिपू सुलतान यांचं भारतासाठी खूप मोठं योगदान आहे. बहुजन समाजामध्ये त्यांच्या काळामध्ये बहुजन समाजावरती जे स्तन झाकण्याची जी पद्धत होती, पहिले स्तन महिलांचे स्तन खुले ठेवून त्यांना वावरण्याचा आदेश होता, फतवा होता. त्या फतवेच्या विरोधामध्ये हजरत टिपू सुलतान यांनी संपूर्ण बहुजन समाजांच्या महिलांचे स्तन झाकण्याचं काम हजरत टिपू सुलतान यांनी केलं. आणि सर्वात पहिले मिसाईल मॅन ही पदवी हजरत टिपू सुलतान यांना दिली जाते. आणि इंग्रजांच्या विरुद्ध परफर असं आणि मनुवाद्यांच्या विरुद्ध लढणारा एकमेव असे हजरत होते आणि ते हजरत हजरत टिपू सुलतान होते. व त्यांच्या जयंतीनिमित्त भीम आर्मी भोकरदन कमिटीतर्फे मी सर्व भारतवासियांना शुभेच्छा देतो व हार्दिक शुभेच्छा. पुन्हा एकदा टिपू सुलतान यांचा टिपू सुलतान यांचा.
विजय असो, विजय असो.
या देशाचे स्वातंत्र्य सैनिक टिपू सुलतान, ज्यांना म्हैसूरचा टायगर असं मानलं जात असे, यांच्या काळात इंग्रजांना त्यांनी सळो की पळो करून सोडलं होतं आणि त्यांनी एक आदर्श राज्य निर्माण केलं होतं. ज्या वेळेला इंग्रज या भारतामध्ये अन्याय अत्याचार करत होते, त्यावेळेला टिपू सुलतान यांनी या देशाचं रक्षण करण्यासाठी एक फार मोठं योगदान दिलेलं आहे आणि त्यांचा इतिहास आपण विसरता कामा नये. सर्वांनी त्याची प्रेरणा घेतली पाहिजे. एक आदर्श राजा म्हणून त्यांच्याकडे पाहिल्या जात आहे आणि म्हणून आजच्या या जयंतीनिमित्तानं मी त्यांना माझ्या वतीनं एक त्यांना आदरांजली अर्पण करतो आणि माझे दोन शब्द.